तेहतीस वर्षाचा अखंड सेवा संपन्न. वाहतूक नियंत्रक हबीब पिरानी यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. परभणी जिल्ह्यातील jintur आगारात तब्बल तेहतीस वर्ष शिस्तप्रिय सेवा बजावणारे वाहतूक नियंत्रक हबीब पिरानी यांचा सेवानिवृत्त समारंभ उत्साहात पार पाडला. एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त होताना त्यांचा दीर्घ सेवाकाळाचा गौरव मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. आगारा व्यवस्थापक आनंद चव्हाण, सहाय्यक वाहतूक अधीक्षक सोनवणे, सहाय्यक वाहतूक नियंत्रक शरद पाटील, आगारा कामगार संघटनेचे अध्यक्ष यू व्ही तळेकर, सेवानिवृत्त वाहतूक अधीक्षक भगवान चिबडे, माजी नगरसेवक आबेद पिरानी यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संस्मरणीय ठरला आहे. कार्यक्रमात बोलताना अनेक मान्यवरांनी हबीब पिरानी यांच्या कर्मठ वृत्ती, सहकाऱ्यांशी असलेले जिव्हाळा, नाते आणि शिस्तप्रिय कार्यपद्धतीचा विशेष उल्लेख केला. मॅनेजर यांच्या दालनात शाल, हार, श्रीफळ देऊन त्यांचा निरोप घेतला गेला. सहकाऱ्यांच्या वतीने भेटवस्तू देऊन त्यांना विशेष मान सन्मान सत्कार करण्यात आला. आपल्या भावना व्यक्त करताना हबीब अब्दुल गफ्फार पिरानी यांनी सांगितले की, मी सोळा मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी वाहतूक पदावर रुजू झालो. या प्रवासात अधिकारी व सहकाऱ्यांचे मोठे सहकार्य लाभले, त्यामुळे मी वाहतूक नियंत्रक पदापर्यंत यशस्वी सेवा बजावू शकलो. त्यांच्या या वक्तव्याने अनेक सहकारी भावूक झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यू व्ही तळेकर तर आभार प्रदर्शन मोहसिन खान पठाण यांनी मानले. उपस्थितीत माजी माजी कर्मचारी, नातेवाईक, मित्रपरिवार यांचा मोठा सहभाग यावेळेस उपस्थित होता. आगारा प्रमुख तसेच हबीब पिरानी यांच्याशी संवाद साधले असता त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
तेहतीस वर्ष तीन महिने पंधरा दिवस असा माझा कार्यकाळ वाहक म्हणून राहिलेला आहे. शेवटी मी कंट्रोलची परीक्षा सुद्धा पास होऊन पदावर होतो, कंट्रोलचं काम करीत होतो. आज मी सेवानिवृत्त झालेलो आहे.
सत्कार
माझा सत्कार आगार प्रमुख यांचा प्रशासकीय झालेला आहे. नंतर कर्मचाऱ्याच्या वतीनं अध्यक्ष ए टी एस साहेब, कर्मचारी अं, माजी वाहक अबुबकर सिद्दी अबुबकर साहेब आणि माजी माझे सहकारी भगत काशीनाथ गीते, मजीद भाई, हे, माजी रिटायर पी I Chibde साहेब यांनी उपस्थित लावून सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभारी आहे.
पण पिराणी यांनी जसं त्यांनी त्यांचा टी टी टेबल हा व्यवस्थितपणे सांभाळला होता आणि कोणत्याही चालकांची त्याच्याबद्दल काही तक्रार नव्हती. भरपूर ते गोवाडीला पण हे करायचे, साथ द्यायचे, गोवाडीचं पण काम करायचे चांगल्या प्रकारे. त्यांनी तो टेबल जो होता तो एकदम चांगल्या प्रकारे सांभाळला होता. चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. त्यांचं भावी आयुष्य हे सुखसमाधान जावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना प्रार्थना करतो देवाला, त्यांच्या अल्लाला, की त्यांचं आयुष्य पुढचं भरभराटीचं जावं. आणि एवढं बोलून माझं
jintur SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. jintur SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.